नागपूर शहरातील वेगवेगळ्या समस्यांना घेऊन नागपूर महानगरपालिकेच्या समोर काँग्रेसने जोरदार आंदोलन केले. महानगरपालिकेच्या समोर मटके फोडले तर काही कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेच्या आवारात असलेल्या कुंड्या सुद्धा फोडल्या. मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेच्या समोर जमलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत पाणी समस्या, नागरिकांच्या पाणी बिलची समस्या अशा वेगवेगळ्या नागरी समस्यांना घेऊन हे आंदोलन आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
प्रशासकाच्या राज्यात शहरातील जनतेवरची जी मनमानी होत आहे त्याच्या विरोधात काँग्रेसचं आंदोलन आहे. रस्त्यावरील दुकानदारांना जेलमध्ये टाकण्याचा प्रकार, NDSचे लोक सामान्य जनतेकडून जे हप्ता वसुली करत आहे, अतिक्रमणवाले ड्रायव्हर लोक हे लोकांकडनं पैशाची वसुली करत आहे. आणि मला वाटतं की सामान्य जनतेचं हित जोपासण्याचं काम महानगरपालिकेचं आहे. सामान्य जनतेची लूटमार होत आहे, पिण्याचं पाणी नाही आहे, कचऱ्याचं निराकरण होत नाही आहे, अशा अनेक समस्या घेऊन आम्ही इथे आंदोलन केलं. 8 दिवसांनी पुन्हा इथे आमचं आंदोलन होणार आहे.
प्रशासक राज बंद करो, बंद करो, बंद करो, प्रशासक राज बंद करो, बंद करो, बंद करो, विकास भाऊ संघर्ष करो, विकास भाऊ संघर्ष करो.
8 दिवसात जर हे थांबलं नाही, या आयुक्तांना खुर्चीवर बसू देऊ नाही आम्ही.
नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या.